मित्रांनो बघा इथे खाद्यपदार्थ पण आहे, मसाला पापड वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तेही तुम्हाला इथे भेटून जाईल. यांची प्राईस काय असणार आहे?
60.
60 रुपीज. ओके, तर मित्रांनो 60 रुपयाला आहे. आणि हे ट्विस्टर
ट्विस्टर पण 60, चीजवाला 80.
60 रुपयाला. ओके, चीज रुपये, चीजचा 80 रुपीजला, चीजवाला तुम्हाला 80 रुपयाला भेटेल. बघा हे अशा प्रकारे बनवतात ते. आणि मसाला पापडची प्राईस 60 रुपये. तर मित्रांनो मसाला पापड 60 रुपयाला आहे. बघा इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ तुम्हाला भेटून जातील. चला आणखी पण पुढे बघू आपण. तर बघा मित्रांनो इथे तुम्हाला भज्जी वगैरे तेही भेटून जातील.
एक भजी पार्सल द्या का?
कसे भज्जी?
30 रुपयाने, 30 रुपये प्लेट.
30 रुपये प्लेट. तर मित्रांनो 30 रुपये प्लेट आहे भज्जी. आणखी काय काय आपल्याकडं? कांद्याची भज्जी.
वडापाव आहे 15 रुपये.
ओके, वडापाव अशा प्रकारे बनवतात आहे ताई. हे बघा, या ताई बनवतात आहे. बघा इथे ऑन the spot बनवणं चालू आहे. बघा इकडे.
10 वर्ष झाली.
10 वर्ष झाली. तर मित्रांनो बघा 10 वर्ष झाली बनवतात आहे. आपला स्टॉल कुठे आहे यंदा? दुसरीकडे कुठे असतो?
उमेश नगर, नीलकमल नीलकमल.
उमेश नगर. तर मित्रांनो उमेश नगर दत्तनगर इथे यांचा स्टॉल असतो. बघा आणखी पण आहे पुढे, आपण आणखी पूर्ण स्टॉल लागलेले आहे, पूर्ण लास्टपर्यंत आहे. आपण पूर्ण कव्हर करणार आहोत, जेवढे कव्हर करता येईल तेवढे स्टॉल आपण कव्हर करूया. मित्रांनो मग हा स्टॉल तर बघितला आपण, आणि बरोबर याच्या बाजूला पण आणखी स्टॉल आहे, तेही आपण कव्हर करूया. हे बघा इथे भजी वगैरे आहे. ताई कशी प्लेट आहे भजी?
50 रुपये.
50 रुपये प्लेट.
मूग भजी आहे, पालक भजी आहे, कांदा भजी आहे,
ओके, अच्छा पालक. तर मित्रांनो पालक भजी आहे, कांदा भजी आहे, आंबोणी आणि घावणे.
आंबोळी आणि घावणे आहेत.
तर मित्रांनो यांची काय प्राइस असणार आहे?
आंबोळी 50 रुपये, घावणे 40 रुपये.
50 रुपये. ओके, घावणे 40 रुपये. Okay, thank you. तर बघा मित्रांनो श्री समर्थ कृपा व्हेज चायनीज सेंटर आहे. इथे वेगवेगळ्या प्रकार तुम्हाला दाबेली वगैरे, राईस वगैरे, नूडल्स वगैरे, कारण मंचुरियन वगैरे सगळं काही इथे तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फूड इथे एन्जॉय करू शकता. लाईनीने बघितलं ना मित्रांनो, बघा लाईनीने सगळे फूड स्टॉल लागलेले आहे, सगळं काही भेटेल तुम्हाला. चल दादांना विचारूया यांची प्राइस काय असणार आहे. हा दाबेलीची प्राइस काय?
20 रुपये.
20 रुपये. ओके, तर मित्रांनो दाबेली आहे 20 रुपयाला आहे. आणि हे काय? अच्छा दाबेलीचा मसाला. ओके, मित्रांनो राईस वगैरे पण आहे. राईस कैसा प्लेट है भाई?
50 रुपये.
50 रुपया. दोनों का? शेजवान है सादा दोनों का?
दोनों 50,
क्या बोले?
दोनों 50 रुपये प्लेट.
50 रुपये प्लेट. तर मित्रांनो 50 रुपये प्लेट आहे राईस. आणि नूडल्स 50, सेमच प्राईस आहे. तर मित्रांनो नूडल्स आणि राईस सेमच प्राईस आहे, 50 रुपये प्लेट आहे बघा. आणि हे मंचुरियन, हे मंचुरियन भजे, मंचुरियन आहे ना? कोणचा?
ग्रेव्ही मंचुरियन आहे,
ग्रेव्ही मंचुरियन. ओके, अच्छा ते ड्राय.
ड्राय मंचुरियन.
तर मित्रांनो ते ड्राय मंचुरियन आहे, हे ग्रेव्ही मंचुरियन आहे. काय किंमत काय यांची?
वाला 50, ड्रायवाला 30.
पण अच्छा, हे 50 रुपये. तर मित्रांनो, हे 50 रुपये आणि ड्रायवाले 30 रुपये प्लेट आहे. बघा, इथे आता ऑन the spot बनवतो पण आहे, आपण दाखवतो तुम्हाला. Okay, thank you. चला मित्रांनो, आणखी पण आहे, पुढे बघूया आपण. बघा, इथे आईस्क्रीम वगैरे पण आहे, त्याची प्राईस विचारू आपण. आईस्क्रीमची प्राईस काय असणार आहे? दादा, आईस्क्रीमची प्राईस काय असणार आहे? आईस्क्रीमची प्राईस काय असणार आहे? कोणती? 20 रुपये. ओके, तर मित्रांनो, 20 रुपये प्राईस आहे. हा बघा, तर बघा, इथे मिल्कशेक वगैरे पण आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे मिल्कशेक पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जातील. बघा, इथे ज्यूस वगैरे एन्जॉय करूया. विचारूया दादाला. दादा, यांची प्राईस काय असणार आहे?
50 रुपये.
50 रुपये. कोणते कोणते फ्लेवर आहे?
चॉकलेट आहे, ओरिओ आहे, किटकॅट आहे, शेकमध्ये
ओके, चॉकलेट. तर हे चॉकलेट आहे ना?
चॉकलेट ओरिओ,
तर मित्रांनो, चॉकलेट आहे. आणि हा कोणता फ्लेवर आहे?
स्ट्रॉबेरी,
स्ट्रॉबेरी. आणि हे?
मँगो आहे, मिंट आहे, वर्जन आहे.
अच्छा, मँगो. बट अशा वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस तुम्हाला भेटून जातील इथं. हे बघा, हे दादांचा स्टॉल आहे, हे तुम्हाला भेटून जाईल. बघा, माऊली अँड स्नॅक्स सेंटर आहे. इथे तुम्हाला पिझ्झा वगैरे पाहिजे असेल ते तुम्हाला इथे भेटून जाईल. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे फूड्स आहे. तर यांची प्राइस काय असणार? कशी प्लेट असणार आहे?
50 रुपये.
काय आहे?
आप्पे आप्पे.
अप्पे. ओके, तर मित्रांनो, अप्पे आहे 50 रुपये प्लेट. तर मित्रांनो, अप्पे आहे 50 रुपये प्लेट आहे. आणि थालीपीठ 80 रुपये.
थालीपीठ 80 रुपये.
तर मित्रांनो, थालीपीठ आहे, ही पूर्ण प्लेट 80 रुपयाला. तर मित्रांनो, ही पूर्ण प्लेट आहे ना 80 रुपयाला आहे. आणि वडापाव वगैरे पण आहे. वडापावची प्राइस 15 रुपये.
15 रुपये.
तर मित्रांनो, वडापाव हा 15 रुपये प्राइस आहे. बघा, बघा, थालीपीठ वगैरे किंवा अप्पे वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला भेटून. अन्नपूर्णा फूड्स अँड स्टॉल इथं तुम्हाला भेटून जाईल. बघा, इथं आणखी पण आहे. बघा, इथं विशाल शक्ती फास्ट फूड पण आहे इथं. बघा, बिर्याणी कॉर्नर पण आहे इथे. नमस्कार, तुम्ही काय बिर्याणीची प्राइस काय असणार आहे? बिर्याणी कशी प्लेट आहे?
120 रुपये.
120 रुपये हाफ, काय फुल. तर मित्रांनो, बिर्याणी आहे 120 रुपये फुल आहे. बघा, आमच्या इथे बिर्याणी ऑर्डर प्रमाणे घेतल्या जातात. बघा, जर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या ऑर्डर वगैरे द्यायचं असेल ते तुम्ही इथे देऊ शकता. बघा, हा स्टॉल नंबर 20 आहे.
आणि आडवाराला मोदक पुरणपोळी.
काय बोलता?
आडवाराला मोदक पुरणपोळी, नारळाच्या वड्या, सोलकढी.
ओके, तर मित्रांनो तुम्हाला, तर मित्रांनो मोदक वगैरे, सोनवडी सगळे सर्व काही तुम्हाला इथे भेटून जाईल. तुम्ही ऑर्डरही देऊ शकता त्यांना. Okay, thank you. तर मित्रांनो, कोथिंबीरी वडी आहे. काय किंमत काय आहे? 80 रुपये प्लेट. तर मित्रांनो, कोथिंबीरी वडी आहे, 80 रुपये प्लेट आहे. आणि हे मंचुरियन आहे ना, कसं आहे?
30 रुपये.
30 रुपये प्लेट. तर मित्रांनो बघा, मंचुरियन प्लेट आहे 80 रुपये. सेमच आहे ना, बनतंय ना हे?
हा, हे
घेतले ते पण 30 रुपये.
ओके, ड्राय आहे 30 रुपये. तर मित्रांनो ड्राय मंचुरियन आहे 30 रुपये. आणि बघा रगडा वगैरे आपला पाणीपुरी वगैरे पाहिजे तेही तुम्हाला भेटून जाईल. त्यांची काय प्राइस असणार? 30 रुपये. तर मित्रांनो पाणीपुरी वगैरे तुम्हाला 30 रुपये प्लेट भेटून जाईल. बघा बघा शिवशक्ती फास्ट फूड आहे शॉपचं नाव आहे. बरं पाणीपुरी, सँडविच वगैरे, मंचुरियन वगैरे काही पाहिजे असेल तुम्हाला इथे भेटून जाईल. बघा इथे वेगवेगळ्या तुम्हाला घरगुती उपयोगाच्या वस्तूही तुम्हाला इथे भेटून जाईल. त्या दादांना विचारूया आपण. बघा या विचारूया, यांना विचारूया. दादा डोरमेटची प्राइस काय असणार आहे?
हे 250ला एक आहे, 400ला जोडी आहे.
अच्छा 250ला एक, 400ला जोडी. तर मित्र 250 रुपयाला एक आहे.
2 ते 2.5 लिटर पाणी ऑब्झर्व केलं जातं. हे बाथरूम मध्ये, बाथरूमच्या बाहेर कुठेही वापर करा तुम्ही.
ओके, तर बघा मित्रांनो पूर्ण पाणी ऑब्झर्व करून घेणार आहे. 250 रुपयाला एक आहे, 400ला दोन आहे. बघा याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण तुम्हाला इथे भेटून जाईल डोरमेट. बाकी सुंदर सुंदर आहे बघा.
हे फूड रॅपर मॅट आहे, चपातीच्या पोळीच्या डब्यांमध्ये ठेवायला.
बघा पर 200 रुपयाला चॉपर आहे.
आपण तव्यावर. हे 200 रुपयाला आहे. व्हेजिटेबल कटर आहे, भाजी कापायला.
तर भाजी कटर आहे बघा, अशा प्रकारे असणार आहे. 100 रुपयाला बोले ना, 200 रुपयाला.
हे 200 रुपयाला, हे 300 रुपयाला.
ओके, तर मित्र बघा हे 200 रुपयाला आहे.
याला 3 हात आहे, 2 हात आहे.
आणि बघा मोठी साईजमध्ये आहे.
हे वेगळं आहे, हेवी आहे. हे मोठं आहे, हे लहान आहे. हे 300 रुपये, 499 ऑनलाईन किंमत आहे.
तर मित्र बघा याला तुम्हाला हाताने खेचायचे असा आणि यावरतून तुम्ही प्रेस करू शकता. हा 300 रुपयाला आहे.
हो,
तर मित्र हा 300 रुपयाला, हा 200 रुपयाला. बघा
हे स्लायडिंग ब्रश आहे, विंडोच्या ट्रॅकमध्ये जो कचरा असतो,
ओके, तर बघा विंडोच्या ट्रॅकमध्ये तुम्हाला घाण वगैरे असेल ना तर तुम्ही याच्याने क्लीन करू शकता.
हे बघ, ह्या जो ब्रश आहे याने गोळा करायचा.
याची प्राइस काय असणार आहे? ओके
गोळा झालेला कचरा असतो हा इथून बाहेर काढता येतो.
ओके
आणि हा जो आहे याला ओलं करायचं आणि यूज करायचं. दोन्ही स्लायडिंग साईडीच आहे.
ओके, हे तर बघा मित्रांनो हे पण स्लायडिंग आहे.
याला ओलं करा आणि असा ट्रॅकमध्ये फिरवा, ही धूळ माती पूर्ण खेचली जाणार.
ओके, तर बघा मला धूळ माती पूर्ण याच्याने निघून जाते. याची प्राइस काय असणार आहे?
हा 50 आहे, हा 80 रुपयाला आहे.
तर मित्रांनो बघा हा 50 रुपयाला, हा 80 रुपयाला आहे. बघा ही काय आहे?
खोबरं किसायला आहे तुम्हाला.
अच्छा कवणी. तर बघा किसनी मित्रांनो बघा अशा प्रकारे असणार आहे.
ओपन दाखवतो.
बघा मित्रांनो अशा प्रकारे.
ही ओट्याला फक्त अशी ठेवायची, खाली स्लॉट आहे, मोल्डिंग पट्टी असते ना, ही मोल्डिंग पट्टीवरती बसलं मग उभ्या उभ्या आपण खोबरं किसू शकता याच्यात.
ओके ओके, बघा मित्रांनो तुम्ही तुमचा किचनचा मार्बल असेल ना त्याच्यावरती बघा हे ऑप्शन पण दिलाय. ह्याला आरामात तिथे फसवून तुम्ही बघा याला असा फसवून आरामात त्याचा यूज करू शकता. तुम्ही उभे राहून आरामात त्याच्यामधनं खोबरा वगैरे किसू शकता. म्हणजे घरगुती उपयोगामध्ये तुम्हाला खूपच इझी होतील. आणि अशा वस्तू इथं बघा किती रुपयाला?
ही 350ला आहे, 499 ऑनलाईन किंमत आहे, ते 350ला.
तर मित्रांनो 350 रुपयाला आहे. ऑनलाईन जास्त प्राईस आहे बघा, ऑफलाईन तुम्ही घेणार तुम्हाला कमी प्राईसमध्ये भेटून जाईल. बघा इथे बटरचा ब्रश पण आहे. या ब्रशची प्राइस काय असणार?
हे 100, छोटं 50.
अच्छा हे 100 रुपयाला. तर मित्रांनो हा 100 रुपयाला आहे आणि छोटं बघा हे 50 रुपयाला आहे. हे बघा बटर वगैरे तुम्ही लावता ना त्यासाठी याचा यूज करू शकता.
हे लाकडी 150ला आहे.
बघा आणखी खूप सारे पण आहे, आणखी पण आहे, आपण बघूया या साईडला. बघा हे बघा लोबांसाठी तुम्ही यूज करू शकता.
कापूर लोबान, अरोमा लिक्विड, निलगिरी ऑइल वगैरे काही टाका.
यांची काय प्राइस असणार आहे?
हे 300ला आहे, हे 150ला आहे, हे 200ला आहे.
ओके, तर मित्रांनो हे 300 रुपयाला आहे, हे 150 रुपयाला आहे आणि हे 200 रुपयाला आहे. बघा हे 150 रुपये, हे 200 रुपयाला आहे. बघा, कापूर आहे. आणि हे काय दादा?
कापूरदा नाही ताई, ही शेक घ्यायची पिशवी आहे.
अच्छा, अशी पिशवी आहे. ओके, तर मित्रांनो हे बघा शेक घ्यायची पिशवी आहे गरम पाण्याची.
याला प्लगला लावायचं, 10 मिनिटात चार्ज होते.
बघा ती किती रुपयाला आहे?
ही 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला. तर बघा मित्रांनो 200.
हे प्लगला लावायचं, प्लगला लावल्यानंतर हे चार्ज होते 10 मिनिटात.
ओके ओके
चार्ज झालं का आपोआप लाईट बंद होते. मग प्लग मधनं काढा आणि शेक घ्या तुम्ही.
ओके, तर मित्रांनो बघा ऑटोमॅटिक पाणी गरम होतं याच्यामध्ये. बघा ही मशीन लावायची, 5 ते 10 मिनिटामध्ये होऊन जातं ना ते.
हे 300 रुपयाला ताई. हे 150ला आहे, ती 200ला आहे. हो, 10 मिनिटात गरम होते.
ओके, तर मित्रांनो 5 ते 10.
आता हे गरम झाली, याची लाईट बंद झाली.
ओके, तर मित्रांनो बघा गरम झालं आहे पाणी.
तर दुसऱ्याला लावूया, बघूया आपण.
बघा हात लावला गरम वाटतं आणि हे थंड आहे बघा हे पूर्ण.
हे बघ, हे आता लावलं ना का याची लाईट चालू होणार तुम्हाला.
याचं का एक द्या ना दुसरं वाला.
देतो देतो.
तर बघा 200 रुपयाला मित्रांनो रिजनेबल प्राईसमध्ये आहे. इतकी भारी वस्तू कुठेही भेटणार नाही तुम्हाला. ऑनलाईन पण तुम्ही घ्यायला गेला ना तुम्हाला खूप जास्त महाग पडेल. बघा या अशा लाईट चालू झाली आणि जेव्हा गरम होईल ना तेव्हा ऑटोमॅटिक ऑफ होऊन जाईल लाईट.
हे लाईट चालू झाली, हे आपोआप लाईट बंद होणार तुम्हाला.
आणि किसनी वगैरे पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाईल. बघा हे अशा प्रकारे असणार आहे. काजू बदाम वगैरे तुम्हाला किसायचा असेल तर तुम्ही आरामात त्याचा यूज करू शकता. बघा हे अशा प्रकारे असणार आहे सगळं. आरामात तुम्ही नट्स वगैरे कट करून.
हे काजू बदाम बारीक करायला आहे.
ओके
हे याच्या आतमध्ये टाकायचं, काजू बदाम पिस्ता आलं लसूण दाणे वगैरे टाका. हे कॅप लावायची. ही पिन दिली आहे साईज कमी जास्त करायला. इकडे ठेवलं हे छानपैकी असे पातळ पातळ स्लाइस होत.
ओके ओके, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे कट होणार आहे. बघा अशा प्रकारे बारीक बारीक स्लाइस तुम्ही कट करू शकता.
हे मध्ये घेतलं का हे मीडियम होतं तुम्हाला,
ओके, तर बघा मी मीडियम साईजचा पण आहे, तुम्ही बारीक बारीक जसं तुम्हाला.
आणि या साईडला घेतलं का जाड होतं.
ओके, तर बघा मित्रांनो तुम्हाला जसं पाहिजे तसं कटिंग होऊन जाईल ड्रायफ्रुट्स वगैरे. बघा किती इझी टू यूज आहे. हे बघा क्लिप्स वगैरे पण येतं. ताई क्लिपची प्राइस काय असणार आहे?
ही 50 रुपये.
50 रुपये जोडी, एक सिंगल पीस.
एक.
तर मित्रांनो बघा एक सिंगल पीस आहे ना क्लिपची 50 रुपयाला आहे. आणि हे
हे 120 रुपये.
120 रुपये. तर मित्रांनो बघा 120 रुपयाला अशा वेगवेगळ्या प्रकारचे इथे तुम्हाला बँगल्स वगैरे पण भेटतील. आणि यांची हे कड्यांची 150 रुपयाला एक सिंगल.
हे 150 रुपये एक.
तर मित्रांनो 150 रुपयाला एक सिंगल पीस आहे.
साडी पण आहे.
हे बघा. आणि हे काय
साडी पण आहे, साडी पण.
साडी पिन. ओके, तर मित्रांनो बघा हे साडी पिन आहे, किती रुपयाला आहे?
40, 50, 40 रुपये.
अच्छा हे 40 रुपयाला आहे. तर मित्रांनो बघा ही 40 रुपयाला आहे, ही 50 रुपयाला आहे. बघा किती सुंदर सुंदर आहे.
हा 70.
बघा हे 70 रुपयाला आहे, साडी पिन आहे. बघा किती सुंदर आहे. हे पण दाखवता.
बाकी सुंदर सुंदर आहे, साडी पिन आहे हा आणि वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहे. हे बघा अशा प्रकारे असणार आहे. ओके, आणि हे रबर बँड
हा, एक कॉटनची
किती रुपयाला आहे?
10, 20, 30.
हँडमेड. ओके, तर मित्र बघा हँडमेड आहे. ओके, किती रुपयाला बोलले तुम्ही?
वेगवेगळे रेंज आहे, 10, 20, 30.
10, 20, 30. तर मित्रांनो 10 पासून स्टार्टिंग आहे, 50 रुपयापर्यंत आहे. पूर्ण हँडमेड आहे. बाकी सुंदर सुंदर आहे, घरी बनवलेले आहे. बघा हे पण हँडमेड आहे. बघा चैन आहे, चैन आहे ना?
हा.
ओके, तर मित्रांनो चैन आहे, ही पण हँडमेड आहे. याची प्राइस काय असणार आहे? 50 रुपये. तर मित्रांनो 50 रुपयाला आहे. आणि हे बघा इथे ड्रेस वगैरे पाहिजे ते भेटून जाईल. या ड्रेसची प्राइस काय असणार आहे?
ही 500.
400. तर मित्रांनो 400 रुपयाला आहे. अशा प्रकारे असणार आहे. आणि पाटी पण आहे. आणि त्यांची प्राइस काय असणार आहे?
त्या वेगवेगळ्या रेंज.
किती रुपये?
ही 500,
500 रुपये. तर मित्रांनो पहिला वाला आहे ना तो 500 रुपयाला आहे. सेकंड वाला
तो 600.
600 रुपये. तर मित्रांनो 600 रुपये, 375. ओके ओके, तर मित्रांनो बघा वेगवेगळ्या प्राइसमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे बॅग्स वगैरे पण आहे. हे बॅगचे प्राइस विचारूया. दादा या बॅगची प्राइस काय असणार आहे?
250 only.
250 रुपीजला. तर मित्रांनो बघा 250 रुपीजला आहे. हे छान आहे.
फ्री होम डिलिव्हरी पण होते.
अच्छा, होम डिलिव्हरी पण आहे.
हो,
तर मित्रांनो बघा होम डिलिव्हरी पण आहे. कोणत्या कोणत्या प्रकारच्या बॅगी भेटून जातील आपल्याकडे?
आपल्याकडे पारंपरिक जूट बॅग मध्ये तुम्ही याच्यावर संपर्क करू शकता.
तर मित्रांनो बघा तुम्ही यांना संपर्क करू शकता, तुम्हाला होम डिलिव्हरी भेटून जाईल.
आणि आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो आमच्या हो, कल्याणला.
ओके, मॅन्युफॅक्चर आहे आपलं. कुठे मॅन्युफॅक्चरिंग कुठे होतं? कल्याणला.
आपल्यासोबत तुम्ही बिझनेस पण स्टार्टअप करू शकता.
ओके,
बऱ्याच महिला घरून पण सुरुवात करू शकता.
तर मित्रांनो तुम्हाला कोणताही बिझनेस सुरू करायचा असेल, म्हणजे घर बसल्याही तुम्ही कोणत्या महिला असेल त्यांना बिझनेस सुरू करायचा असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला बॅगी भेटून जातील. तुम्ही यांच्याकडे होलसेल प्राईसमध्ये खरेदी करून तुम्ही त्यांना तुमच्या एरियामध्ये किंवा बिल्डिंगमध्ये वगैरे तुम्ही सेल करू शकता. बघा इथे खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहे आणि खूप युनिक आहे आणि डिझाईन पण खूप छान छान आहे. हे बघा
सुंदर सुंदर आहे, जकातमध्ये आहे आपल्याकडे, त्याच्यानंतर जूटमध्ये, त्याच्यामध्ये नंतर कॉटनमध्ये आणि फॅन्सी ट्रेंडी.
बघा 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 फॅन्सीमध्ये ट्रेंडिंगमध्ये, हे कॉटनमध्ये आहे ना?
हो हो, हे ऑल ओव्हर इंडियामध्ये आपलं जातं मध्ये.
तर बघा मित्रांनो हे कॉटनमध्ये आहे, ऑल ओव्हर इंडिया. तर मित्रांनो बघा ऑल ओव्हर इंडियामध्ये सप्लाय करतात ते. तुम्हाला जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा,
9372.
बघा हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला बिझनेस वगैरे स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही स्टार्ट करू शकता. तर मित्र बघा इथे तुम्हाला आणखी पण एक कंदील वगैरे पाहिजे असेल तेही तुम्हाला इथे भेटून जातील.
हा 200 रुपये फक्त, लवकर लवकर संपणार आहे फायदा.
बघा आता गणपती येणार आहे मित्रांनो, तर तुम्हाला गणपती निमित्त मखर वगैरे पाहिजे असेल तेही तुम्ही घेऊ शकता. आता मखरची प्राइस काय असणार आहे या?
2500, 2500, 1000 रुपयापासून आहे स्टार्टिंग.
हा 2500 रुपये. तर बघा मित्रांनो 2500, 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर मित्रांनो 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे. बाकी सुंदर मखर आहे, विथ लाईट आहे. बघा बघा त्या कंदीलची प्राइस काय असणार सगळ्यांची? 200-250 रुपये. तर मित्रांनो 200 रुपये, 250 रुपये अशी प्राइस असणार आहे कंदिलांची. बघा किती सुंदर सुंदर कंदील आहे. बघा जर तुम्हाला आणखी कुठले मखर वगैरे पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंत मूर्तीचे इको फ्रेंडली गणपती मखर बघा तुम्हाला भेटून जातील. आणि या तर मित्रांनो बघा हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, यश जाधव. तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मखर वगैरे पाहिजे असतील ना तर ते तुम्ही घेऊ शकता. बघा साडी वगैरे स्टॉल पण लागलेला आहे, स्टॉल नंबर 62 मध्ये आहे. तर ताईंना विचारा गाऊनची प्राइस काय असणार आहे. ताई गाऊन आहे ना, काय प्राइस आहे यांची?
गाऊन 300, 350, 250.
अच्छा 300, 350, 250. तर मित्रा बघा 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे गाऊनची सगळ्यांची प्राइस. बघा वेगवेगळ्या कलरमध्ये इथे तुम्हाला गाऊन वगैरे भेटून जातील, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये पण आहे. बघा हे सगळे कॉटनचे आहे का?
Cotton, pure cotton.
okay. तर मित्रा प्युअर कॉटनमध्ये आहे, 250, 300, 350 अशी प्राइस असणार आहे.
साडीज आहे, लिगिन्स आहेत,
ओके, साडी लेगीज. ओके, तर साड्यांची प्राइस काय असणार आहे स्टार्टिंग?
लेगिन्स आहेत प्युअर कॉटन. साड्यांची प्राइस 500 पासून ते 1500.
अच्छा 500पासून स्टार्टिंग आहे. तर मित्रांनो साडींची प्राइस आहे ना 500पासून स्टार्टिंग आहे. आणि ओके पैठणी दाखव.
पैठणी पण आहे.
तर बघा मित्रांनो पैठणी पण आहे. काय प्राइस आहे पैठणीची?
1500 रुपये.
1500 रुपये. तर बघा मित्रांनो रिजनेबल प्राइसमध्ये आहे पैठणी. बघा वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. बघा किती सुंदर सुंदर पैठणी आहे. बघा बघा छान छान पैठणी आहे. I hope तुम्हाला नक्की आवडेल. 1500 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ही पण आहे.
Cotton, soft cotton.
अच्छा सॉफ्ट कॉटन. तर मित्रांनो सॉफ्ट कॉटनमध्ये आहे. याची प्राइस काय असणार आहे?
800.
800 रुपये. तर मित्रांनो कॉटनमध्ये आहे, सॉफ्ट कॉटन आहे, 800 रुपयाला ही साडी आहे. बघा आणि बघा इथे पण आहे. आणि यांची प्राइस काय असणार आहे?
500 पासून स्टार्ट.
500पासून स्टार्टिंग आहे. तर मित्रांनो हे 500पासून स्टार्टिंग आहे. बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे, कलरमध्ये आहे. बघा बघा कुर्तीज आहे सगळे. यांची काय प्राइस असणार आहे?
500.
500. ओके. तर मित्रांनो बघा हे सगळे कुर्तीज आहे, 500 रुपीजला आहे. बघा याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर भेटतील, डिझाईन पण सगळ्यांवरती वेगवेगळे आहे आणि दिसायला खूप सुंदर आहे. आणि कॉटनमध्ये आहे ना? ओके. तर मित्रांनो बघा प्युअर कॉटनमध्ये आहे. बघा यांचा नाव आहे जीवदानी कलेक्शन आहे, होलसेलर आहे. लग्नाच्या बस्तासाठी होलसेल दरात तुम्हाला साडी वगैरे सर्व काही भेटून जाईल. तर ओके.
Free home delivery मिळेल.
तर मित्रांनो फ्री होम डिलिव्हरी आहे, घरपोच तुम्हाला भेटून जाईल. बघा इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या भेटून जातील. 1500पासून पैठणी स्टार्टिंग आहे मित्रांनो. जर तुम्हाला पाहिजे असेल पैठणी वगैरे बघा तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Okay, thank you. बघा इथे टॉईज वगैरेचं शॉप पण आहे लहान मुलांसाठी स्पेशल. बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे टॉईज आहे. बघा बघा इथे रांगोळीचे साचे वगैरे पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जातील. हे बघा इथं वेगवेगळ्या प्रकारचे साचे. यांची प्राइस काय आहे?
10 रुपयाला एक.
10 रुपयाला एक. हे छोटे का मोठे दोघांची सेम? कोणते पण घ्या 10 रुपये. तर मित्र बघा हे 10-10 रुपयाला साचे. आणि हे मोठेवाले?
60ला एक, 100ला दोन.
तर मित्रांनो 60 रुपयाला एक आहे, 100ला दोन आहे. बघा अशा प्रकारे असणार आहे. शुभलाभ वगैरे, जय रघुवीर समर्थ, अशी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. बघा अशा प्रकारे डिझाईन येणार आहे त्याच्यावरती, तुम्ही काढू शकता. तर बघा इथे प्रकारचे स्टिकर वगैरे पण आहे, तुम्ही वॉलला लावू शकता. बघा पॅरेट वगैरे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहे आणि फुलपाखरू वगैरे पण आहे. यांची काय प्राइस आहे?
हो, 40 रुपये.
40 रुपये. तर मित्रांनो 40 रुपयाला एक आहे. बघा किती सुंदर सुंदर आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा 40 रुपयाला वेगवेगळ्या प्रकारचे मोर आहे. आणि हे बडावाला 60 रुपया.
60 रुपये.
तर ते 60 रुपयाला आहे. बघा किती सुंदर सुंदर डिझाईनमध्ये आहे. तुम्हाला नक्की आवडेल. तर आणि तो मोर पण आहे, ते पण 60 रुपयाला.
नमस्कार.
उभी 60 रुपये काय ना? तर मित्रांनो हे पण 60 रुपयाला आहे.
मुक्ताबाई आसनिक भजन मंडळाची दिंडी
मोर असणार आहे, दाखवतो तुम्हाला म्हणजे समजून जाईल.
भंडारीला निघालेली आहे आणि या दिंडीमध्ये सामील होण्यासाठी आमचे काही मान्यवर आलेले आहेत.
बघा 60 रुपये. तर बघा मित्रांनो इथे आणखी पण इमिटेशन ज्वेलरी वगैरे आहे, कानातले वगैरे किंवा बांगड्या वगैरे, क्लिप्स वगैरे.
वर्षा सावंत आलेले आहेत, मी त्यांना इकडे व्यासपीठावर बोलवतो. सुरेश डेकोरेटर्सचे सुरेश, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
हे बघा हे क्लिप्स वगैरे, मंगळसूत्र वगैरे वगैरे पाहिजे असेल तुम्हाला किंवा हेअर बँड्स वगैरे वगैरे, कानातले वगैरे किती सुंदर आहे.
लोकसेवा समितीचे अध्यक्ष रामचंद्र परब,
दादा यांची प्राइस काय असणार आहे?
एकनाथ चोरगे या इकडे, प्रकाश कदम
100 रुपये. कोणते पण? तर मित्रांनो 100-100 रुपयाला आहे.
या,
बघ किती सुंदर आहे, दाखवतो तुम्हाला म्हणजे समजून आहे.
संजय नलावडे या, संजय नलावडे या, संजय नलावडे, लोकसेवा समिती सहसचिव संजय नलावडे.
बघा 100-100 रुपयाला आहे. आणि हे हेअरबँड 40 आणि 50. तर मित्रांनो 40 आणि 50 रुपयाला आहे, रिजनेबल प्राईसमध्ये.
बसा तुम्ही, बसा तुम्ही, बसा.
त्यामध्ये आणखी वेगवेगळे डिझाईन पण आहे.
मी अध्यक्ष
बघा क्लिप्स वगैरे पण आहे. आणि या क्लिपची प्राईस काय असणार आहे सगळ्यांची?
रामचंद्र परब यांना विनंती करेन की आमचे प्रमुख पाहुणे आदरणीय विश्वनाथ राणे यांचा सन्मान करावा.
हे यांची प्राईस काय? 30 रुपये. तर मित्रांनो बघा हे 30 रुपयाला आहे, हे 40 रुपयाला आहे आणि हे 30 रुपयाला आहे.
आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरातील लोकप्रतिनिधीवरून तेथील नागरिकांची ओळख करतो.
तर बघा मित्रांनो सुंदर सुंदर डिझाईन आहे. बघा 30-30 रुपयाला आहे. बघा आणखी पण आहे डायमंडमध्ये पण आहे.
गेली 4 निवडणुका म्हणजे तब्बल 20 वर्ष टेल्को साठवर अधिराज्य गाजवणारे विश्वनाथ राणे एकमेव व्यक्ती.
ते डायमंड 20 रुपये. तर बघा मित्रांनो 20-20 रुपयाला आहे. आणि बटरफ्लाय 20 रुपये. ओके, तर मित्रांनो 20-20 रुपये. अशा वेगवेगळ्या प्रकारचे आणि सुंदर सुंदर डिझाईनमध्ये तुम्हाला क्लिप्स वगैरे भेटून जाईल.
आपल्या प्रभागाचा इतका सुंदर कायापालट केला तर त्या एका बकार प्रोग्रामला गाडगेबाबा पुरस्कार मिळाला.
हे बघा आणखी पण येतं बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप्स आहे.
म्हणजे त्याच्या प्रभागात आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल रस्ते, पाणी आणि नगरसेवकांनी कशी कामं करावी आणि कामं कशी करून आपल्याला महापालिकेतील अधिकाऱ्यांशी कसं संयमाने वागावं, त्याच्यावर काम त्यांचे प्रश्न कारकीर्द अशी घडवत
बघा नेकलेस वगैरे पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाईल. आणि या नेकलेसांची प्राईस 100 रुपये. तर 100 रुपये. आणि हे कानातले 40 रुपये. तर बघा मित्रांनो 40-40 रुपये. दादा, खरवसची प्राईस काय असणार आहे?
साखरेचं आहे 120 रुपये पाव किलो.
राहावं.
अच्छा, 120 रुपये पाव किलो साखरेचा.
हा, आणि गुळाचा 150 रुपये पाव किलो.
ओके. अच्छा, 150 रुपये पाव किलो गुळाचा.
महोत्सवात खूप शुभेच्छा.
तर मित्रांनो, गुळाचा आहे आणि हा साखरेचा आहे. 150 रुपये पाव किलो,
यानंतर
120 रुपये पाव किलो.
120 रुपये पाव किलो. तर बघा म्हणजे ताजा खरवस 120 रुपये, 150 रुपये अशी प्राईस आहे.
लोकसभा समितीचे सक्रिय कार्यकर्ते CA आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आणि आमच्या लोकसभा परिवारातील सक्रिय.
साखर आणि गुळाचा बनलेला आहे. दादांकडे तुम्हाला भेटून जाईल. बघा, इथं पाठी यांचा नंबर पण दिला आहे. नॅचरल, शुद्ध व ताजा.
यानंतर शिवसेना ग्राहक संरक्षण.